Rakshabandhan special बनवा एकदम सोप्या पद्धतीने बेसन बर्फी, खूपच मस्त होते, झटपट तयार होते, कमी वेळेमध्ये कमी सामानामध्ये एकदम परफेक्ट बेसन बर्फी, तोंडात टाकताच विरघळेल अशी मखमली बर्फी आज आपण बनवतोय. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची तयार होते. एकदा या रक्षाबंधनला नक्की बनवा किंवा कधी काही गोड खावंसं वाटलं त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची मिठाई नक्की बनवू शकता. बर्फी म्हणा किंवा मिठाई म्हणा, एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळेल, एकदम मऊ आणि मखमली आहे बर्फी इथे तयार होते. फक्त बेसन आणि तुपापासून ही बर्फी एकदम भन्नाट चवीची तयार होते. किती सॉफ्ट दिसत आहे, दिसायला अप्रतिम दिसते, खूपच मस्त आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट तयार होते. 10 मिनिटाच्या आतमध्ये बर्फी तयार होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे एक वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे. आपण जे घरी रेग्युलर बेसन वापरतो तेच बेसन आणि तीच वाटी भरून इथे तूप घेतलेलं आहे, वितळून एक वाटी भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली. याच कढाईमध्ये तूप वितळून घेतलेलं होतं, त्याच कढाईमध्ये पुन्हा हे तूप टाकून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट करून घ्यायचं. त्यानंतर आपला बेसन जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि खरपूस बेसन आपला भाजून घ्यायचं आहे. कमी गॅस ठेवायचा अशा वेळी. इथे आज मी शेगडीचा वापर करत आहे, तर इथे मी शेगडी आता कमी करून घेणार आहे. आपलं बेसन छान असं खरपूस भाजायचं आहे, जेणेकरून आपलं बेसन जे आहे एकदम छान असं भाजेल. एकदम कमी ठेवायची आहे. तर इथे 800 ते मी यापेक्षासुद्धा कमी करते मधून मधून जळायला लागल्यावरती. इथे मी स्टीलची कढाई वापरलेली आहे, जी शेगडीवरती वापरली जाते तीच. तर तूप आणि बेसन छान असं आपला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खरपूस वास किंवा एकदम खमंग वास बेसनातून बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसुद्धा करायचं नाही आणि जास्त कच्चं किंवा पांढरटसुद्धा ठेवायचं नाही. तर इथे आता बघू शकता टेक्चर वेगळं दिसायला लागलेलं आहे. आता मी इथे 300 वरती शेगडीचा जो फ्लेम आहे ती केलेली आहे आणि बेसन बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे. असंच आपल्याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत आपलं बेसन छान व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत. नाहीतर बेसन असं सोडलं तर जळण्याची शक्यता असते, करपट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला तुपामध्ये बेसन छान असं मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे आणि अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. जेव्हा बेसन एकदम छान खरपूस भाजलं जातं तेव्हा पाण्याचा शिपका मारून बघायचा की असा उतू आल्यासारखं. तर बघू शकता अशा प्रकारे जर झालं तर आपलं बेसन एकदम परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा थोडासा शिपका मारून सुद्धा चेक करू शकता. तर अशाच प्रकारचं आपलं बेसन हवं आहे. चला तर मग आता कढाई उतरून ठेवूयात. मी ते शेगडी बंद केलेली आहे. त्यानंतर एक पातेलं ठेवलेलं आहे पुन्हा शेगडीवरती. आता या पातेल्यामध्ये आपल्याला पाक बनवायचा आहे. तर इथे मी एक वाटी बेसन एक वाटी तूप घेतलेलं होतं, तर त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी इथे पाणी वापरलेलं आहे. चला तर मग आता आपण पाक बनवून घेऊ.
पाक बनवताना गॅसची फ्लेम मोठी असेल तरी चालेल, कमी असेल तरी पण चालेल, कारण आपला पाक फक्त बनवून घ्यायचा आहे, यात जळण्याचे वगैरे काही चान्सेस नसतात. आणि हा पाक बनवताना आपल्याला एक तारी पाक जो असतो तो बनवायचा आहे, जास्त पातळ पाक आपला बनवायचा नाही, नाहीतर आपली बेसन बर्फी जी आहे ती एकदम एकट्ठा किंवा एकदम अशी सेट होत नाही. तर इथे एक चमचा भरून मी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे पाकामध्ये, जेणेकरून आपला मिठाई किंवा बर्फीचा जो सुगंध आहे आणखी वाढेल आणि मिठाई जी आहे एकदम चविष्ट लागेल. तर इथे बघू शकता मी थोडंसं घेऊन बघते, पाक आपला अजून बराच तयार आहे. एक तारी पाक अजिबात झालेला नाही. आपण गुलाबजामसाठी जो पाक बनवतो तशा प्रकारचा पाक इथे तयार झालेला आहे, थोडा चिकटसर. अजून आपल्याला बराच याला उकळायचा आहे. अजून 5 मिनटं ठेवल्यानंतर मी पुन्हा चेक करून बघितलं तरीसुद्धा थोडीशी एक तारला कमी होता, तर मी पुन्हा अजून थोडा वेळ उकळून घेतलेला आहे 2-3 मिनटं. तर बघू शकता आता आपण पाक हा आपला एक तारीच हवा आहे, एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. एक तारी म्हणजे एक तार निर्माण झाली यामध्ये की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. तर इथे मी आता या थंड झालेल्या बेसनाच्या मिश्रणामध्ये हे पाक जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि आता इथे गॅस आपला बंद करायचा आहे, अजिबात चालवायचं नाही, नाहीतर मग साखरेचे इथे गिठुळ्या तयार होतात. तर पूर्णपणे आपल्याला आता याला मिक्स करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर बघू शकता आता जरी पातळ वाटत असेल तर हे मिश्रण जे आहे एकदम छान असं तयार होतं. नंतर एकदम सेट झाल्यावरती मिठाई एकदम मस्त परफेक्ट तयार होते. तर एक तारी पाक इथे बनवलेला आहे, जसा की एक तार आपण लाडवांसाठी बनवतो तशा प्रकारचा एक तारीचा पाक इथे बनवलेला आहे. तर मिश्रण एकदम मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट अशाच प्रकारचं आपल्याला हवंय. या रक्षाबंधनला नक्की बनवा किंवा मग काही सण वगैरे असेल किंवा मग कधी काही गोड खावंसं वाटत असेल तर नक्की या पद्धतीने ही मिठाई नक्की बनवून बघा. जिथे आपण बेसन ज्या मापाने घेतलं त्याच माप आपल्याला तूपसुद्धा वापरायचं आहे किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा वापरू शकता. तर आता मी एक प्लेट घेतलेली आहे, एक ताटली, यामध्ये थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण जे आपल्याला मस्त असं सेट करून घ्यायचं आहे थंड होईपर्यंत फक्त. आणि थंड झालं की याला आपला कट करून घ्यायचा आहे वड्या टाईप, किंवा तुम्ही वेगळ्या आकारामध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. तर यावरती ड्रायफ्रूट्स तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स इथे टाकू शकता. तर इथे मी बदामाचे काप टाकलेले आहेत. तर बघू शकता एकट्ठा झालेली आहे आणि छान अशी मखमली आपली ही मिठाई जी आहे बर्फी तयार होते. नक्की या सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच छान अशी मिठाई तयार झालेली आहे. आता मी ते बदाम जे आहे ते कट करून घेतलेले आहे बारीक बारीक, तर उभ्या आकारामध्ये कट केलेले आहेत किंवा मग बारीकसुद्धा करू शकता यापेक्षा तुम्ही. तर यावरती टाकून घ्यायचं आणि आपला ते सेट करायला ठेवायचं आहे. थंड झालं की आपण याच्या वड्या बनवणार आहोत. तर आता थंड झालेला आहे 10 मिनिटानंतर बघू शकता की ते सहज असं तुटल्या जातंय, मस्त अशा वड्या तयार होतात, सहज चाकूने सुद्धा कट होतंय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
एकदम मस्त आपली ही मिठाई बर्फी जी आहे ती तयार झालेली आहे. दिसायला अप्रतिम दिसते. यामध्ये कोणताही रंग वापरलेला नाही तरीसुद्धा कलर अप्रतिम आलेला आहे. तरी ते मी सगळ्या अशाच प्रकारे कट करून घेतलेले आहे, अजिबात तुटलेली नाही आता कट करताना. आता मी तुम्हाला एक काढूनसुद्धा दाखवते, म्हणजे मी सगळ्याच आता काढून घेणार आहे दुसऱ्या प्लेटमध्ये. सहज निघलेली आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशा प्रकारची ही आपली मिठाई तयार झालेली आहे. अजून थोडंसं कोमट आहे, जास्त थंडसुद्धा झालेलं नाही, एकदम हलकंसं आतमध्ये गरम असल्यामुळे ते खाली चिटकून बसलेलं आहे. थंड झालं, एकदम सेट झालं की लगेच निघतात. तर अजून मी साईडच्या काढून घेते आणि मधल्यासुद्धा काढणार आहे. तर बघू शकता किती छान टेक्चर आलेला आहे. खूपच मस्त आणि भन्नाट चवीची ही बर्फी आपली इथे तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारच्या सगळ्या इथे आता काढून घ्यायच्या. एकदम मखमली झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट आहेत, तोंडात टाकताच विरघळेल अशा प्रकारच्या ह्या मिठाया आपली ही बर्फी इथे तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने रक्षाबंधनसाठी स्पेशल बेसन बर्फी नक्की बनवून बघा. तर चला आता मी काढून घेतलेल्या आहेत, अशा प्रकारच्या फायनली दिसत आहेत. यावरती बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत आणि प्लेटमध्ये एक एक मांडून घेतलेले आहेत. तर बघू शकता किती छान आकार आलेले आहे. तुम्ही वेगळ्या आकारामध्ये सुद्धा याला कट करू शकता. एकदम छान अशा सेट झालेल्या आहे, एकदम परफेक्ट थंड झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या फायनली या बर्फ्या दिसत आहेत. तर चला मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता टेक्चर एकदम मस्त आहे, लगेच तुटते, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. खूपच सॉफ्ट आहे, सुपर सॉफ्ट झाली आहे. चला तर मी सुद्धा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.